स्थळी भरला, रिता ठाव नाही उरला. आणि आज मी दृष्टीनं पाहिला कोट अग्नीमध्ये राम दिसायला लागला. दृष्टीनं पाहिला का पाहिला? जिकडं पावे तिकडे स्वरूप तुझंच आहे, सर्व व्यापलेलं आहे महाराज. कोट नाही म्हणायचा ना. हर्य व्यापक सर्व गत, हे तो मुख्यत्व वेदांत. चिंतनाशी चित्त असू द्या असं, फक्त चिंतनाशी चित्त मात्र पाहिजे. आपलं चित्त जर चिंतना झालं, आपल्या मुखात जर राम झालं हो, तर कथेच्या ठिकाणी राम उभा आहे आणि काही ठिकाणी राम उभा आहे. अशा प्रकारची सीतामाय अग्नीला नम्रपणानं बोलू लागलेली आहे.
अरे वाचा बलते अति वाबडे परी राम विन नच नच न वच पुढे नचव पुढे श्रीराम विन उघडे निज निवाडे वचन राई.
जळी करता ही वाचा आहे. एखादी बडबड करू लागली, नात्रानं लय मग सांगितलेले बघा. हरी बोला गाता, हरी बोला खाता आणि सर्व कार्य करता. एखादी बरळ हरी बोला भांडता, हरी बोला कांडता आणि उठ जावं सदा हरीच बोला. जगात हरीच बोला, हरी बोला जनी हरी बोला बिजनी, एका जनार्दनी हरी बोला. अरे भांड जरी असलं हे वाचेचा स्वभाव एखादा बरळ हो, भांड जरी असलं तर माझं देवाचं नाव घ्या. हो, रामाच बोला, विठ्ठलच बोला, हरीच म्हणा, बाकी काही म्हणू नका. तर त्या ठिकाणी निश्चित राम उभा आहे. अशा प्रकारचं वर्णन करू लागलेलं आहे.
अरे हे तेथे सैराट देता हाका, हाके माझी राम नेटका, अनारीसे होता देखा, देव मुखा करे भस्म.
हो, अहो तुम्ही सैराट, अहो मोठ्याने जरी चिरकून नाव घेतलं त्या रामाचं आणि मधुर स्वरात जरी घेतलं तरी रामाचं, जर त्या ठिकाणी देव उभा आहे. हो, देवाला.